कळवण तालुक्यात गेल्या 5 दिवसांपासून संततधार पावसाने हजेरी लावली, त्यामुळे सगळीकडे पावसाने हाहाकार माजवला. यामध्ये शेतकऱ्यांचे देखील प्रचंड नुकसान झाले. याबाबत झोपलेल्या जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांना जाग आणण्यासाठी NTV news मराठीने बातमी प्रसारित करताच जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांनी आंबुर्डे येथील रस्त्याच्या दोन्ही बाजूंची घाण साफ करून चाऱ्या खोदल्या असून याबाबत गावकऱ्यांनी आणि शेतकऱ्यांनी NTV news मराठीचे आभार व्यक्त केले आहेत. कळवण तालुक्यात गेल्या 5 दिवसांपासून संततधार पावसाने हजेरी लावल्यामुळे सगळीकडे पावसाने हाहाकार माजवला आहे. दमदार पावसाच्या पुराने दर्याखोऱ्या ओसंडून वाहत आहे. तर आंबुर्डे येथील शेतकरी सुनील ठाकरे यांच्या राहत्या घरात पाणी शिरून मोठे नुकसान झाले होते. तर घरात पाणी शिरल्याने जनजीवन विस्कळीत झाले होते. लगतच अनिल ठाकरे यांच्या शेतात देखील पाण्याचा प्रवाह वाढल्याने सोयाबीनचे प्रचंड नुकसान झाले. याबाबत झोपलेल्या जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांना NTV news मराठीची बातमी प्रसारित होताच खडबडून जाग आल्यामुळे आंबुर्डे येथील रस्त्याच्या दोनही बाजूंची घाण साफ करून चाऱ्या खोदण्यात आल्या. याबाबत गावकऱ्यांनी आणि शेतकऱ्यांनी NTV news मराठीचे आभार व्यक्त केले आहेत. प्रतिनिधी अनिल पवार, NTV news Marathi, Kalwan, Nashik.